श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे संकलित हृदय आठवणी या पुस्तकातील श्री गोंदवलेकर महाराज यांच्या काही गोष्टी व रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव बघणार आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास हृदय आठवणी या पुस्तकातील गोष्ट कथन करण्याचा प्रयत्न करते. आजच्या गोष्टीचे नाव आहे काय सांगितले यापेक्षा कोणी सांगितले ते महत्त्वाचे. श्री महाराज जेव्हा अनुग्रह देत तेव्हा अनुगृहीतास त्रयोदशाक्षरी मंत्र, रामहृदयाची पोथी व एक माळ देत असत. रोज स्नान झाल्यावर एक माळ जप व रामहृदयाचा एक पाठ करावाच असा श्री महाराजांचा आग्रह असे. वामनराव ज्ञानेश्वरी यांनी एकदा श्री महाराजांना विचारले की महाराज, रामहृदय संस्कृतमध्ये आहे, बहुतेकांना त्याचा अर्थ कळत नाही. त्याचा अर्थ न कळता ते पोपटासारखे म्हणून काय साध्य होणार? श्री महाराज म्हणाले, वामनराव, काय म्हणायला सांगतो यास विशेष महत्त्व नसून ते कोण म्हणायला सांगतो यात त्याचे महत्त्व आहे. जो म्हणावयास सांगतो त्याची शक्ती त्याच्या पाठीमागे असते. रोगी डॉक्टरकडे जातो तेव्हा डॉक्टर त्यास तपासतो, रोगाचे निदान करून औषध देतो. औषधात काय काय आहे हे रोग्यास माहीत नसते, पण त्या औषधाने आपणास बरे वाटेल या श्रद्धेनेच त्यास बरे वाटते. औषधात काय काय आहे हे समजल्याशिवाय औषध घेणारच नाही असे जर रोग्याने म्हटले तर ते हास्यास्पद होईल. त्याने श्रद्धेने औषध घेतले तर तो बरा होतो असा अनुभव येतो. तसे अर्थ न कळता पण श्रद्धेने रामहृदय म्हटल्यास साधकाचे काम आपोआप होते. साधक हो, महाराज सांगतात की सृष्टीमधल्या सर्व घडामोडी ईश्वराच्या सत्तेने घडत असल्यामुळे आपल्या प्रयत्नांचे फळ ईश्वरावर अवलंबून आहे हे ध्यानात बाळगून समाधान ठेवावे. पुढील गोष्टीत श्री महाराज म्हणतात, योग साधनांपेक्षा नामस्मरण श्रेयस्कर.
योगसाधन करणारा एक मद्रासी माणूस होता. सूक्ष्म देहाने तो मंगळावर जाऊ शके. परत येत असता पृथ्वीच्या वातावरणात शिरताना त्यास कष्ट होत. हे कष्ट दूर व्हावेत म्हणून तो अनेकांना भेटला, पण त्याचे समाधान झाले नाही. अखेर तो श्री महाराजांना भेटला. प्रथम श्री महाराजांनी पृथ्वीवरून मंगळापर्यंत जाताना लागणाऱ्या टप्प्यांचे वर्णन केले. नंतर ते त्यास म्हणाले की परत येताना तुमच्या कुंभकात दोष निर्माण होतो, म्हणून तुम्हाला देहात परत शिरण्यास कष्ट होतात. तुम्ही जर केवल कुंभकाचा अभ्यास वाढवलात तर हे कष्ट होणार नाहीत. हे सांगून श्री महाराज पुढे म्हणाले, योगाभ्यासाने मंगळावर जाऊन येता आले म्हणजे आपल्या हातात फारसे काही लाभले असे मानू नये. आपले शरीर व चित्त बरेच शुद्ध झाले एवढाच याचा अर्थ आहे. मंगळावर जाऊन येण्याचा नाद सोडून ती शक्ती जर नामस्मरणात खर्च केली तर शाश्वत समाधान मिळण्यास त्याचा फार उपयोग होईल. तरी तुम्ही आवर्जून नामस्मरणास लागावे. राम तुमच्यावर जरूर कृपा करील. नाहीतर हा एक प्रकारचा नुसता गारुड्याचा खेळ होऊन त्याने जन्माचे सार्थक होणार नाही. श्रीराम समर्थ. या गोष्टी ऐकून कोणी एक साधक जरी नामास लागला तरी माझी सेवा श्रीचरणी रुजू झाली असे मी समजेन. श्रीराम समर्थ.